जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी आहे अश्विनी दिवाकर चौरे. मी माझा थोडक्यात परिचय देते. मी गोंदिया जिल्ह्यातली राहणारी असून मी आता नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यातील कापूसवाडी या जिल्हा परिषद शाळेत कार्यरत आहे, शिक्षणसेवक म्हणून कार्यरत आहे आणि मी 2022च्या TAT परीक्षे थ्रू लागलेली आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडक्यात आता जी उद्यापासून जी होणारी TAT परीक्षा आहे 2025ची, जी 27 मेपासून सुरुवात होणार आहे त्या परीक्षेची, त्या परीक्षेबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. मी माझ्या म्हणजे माझ्या याच्यात माझ्या करिअरमध्ये मी त्याची कशी तयारी केली, कशाप्रकारे मी पेपर क्रॅक केला, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगणार आहे. जे मुलं नवीन असतील, जे मुलं पहिल्यांदाच ही परीक्षा देणार आहेत, त्या मुलांना याचा थोडाफार का होईना याचा फायदा होईल, ती मुलं तिथे जाऊन गोंधळणार नाहीत असं मला वाटते. त्याच्यामुळे मी माझ्या परीनं एक छोटासा प्रयत्न करत आहे. सर्वप्रथम मी माझं एज्युकेशन सांगते. माझं D.Ed झालं आहे, 12thला सायन्स होतं आणि माझं ग्रॅज्युएशन PG graduation झालं आहे, PG झालं आहे. त्याच्यानंतर मी कॉम्पिटेटिव्हच्या अभ्यासाला सुरुवात केलं. कॉम्पिटेटिव्हच्या परीक्षा दिल्या, बँकिंगच्या परीक्षा दिल्या, रेल्वेच्या परीक्षा दिल्या, SSCच्या परीक्षा दिल्या, परीक्षा क्रॅक केल्या, पण काही काही मार्काने मेरिट लिस्ट हुकत गेलं. त्याच्यानंतर तरी हा सर्व अभ्यास मी लायब्ररीत जाऊन करत होती, अभ्यासिकेत जाऊन केलेला आहे. मी सकाळी एकंदरीत 9 वाजता निघायची आणि 6ला घरी यायची. आणि हा प्रवास ज्यावेळेस मी आपल्या कॉम्पिटेटिव्हला सुरुवात केला त्यावेळेस मी मनात हे ठरवलं होतं की मला गव्हर्मेंट जॉब घ्यायची आहे आणि म्हणजे माझ्या मेहनतीतूनच मला घ्यायची आहे, ते हे मी ठरवलं होतं माझ्या मनात. आणि त्याच याच्यानुसार मी अभ्यासाला सुरुवात केली. एक सुरुवातीला मी बँकिंगचा अभ्यास केला, म्हणजे सेंट्रल गव्हर्मेंटचा अभ्यास केला. आणि असं नाही की मी परीक्षा क्रॅक नाही केल्या, परीक्षा क्रॅक केल्या, बँकिंगच्या परीक्षा क्रॅक केल्या, रेल्वेच्या RPF परीक्षेची तयारी केली, परीक्षा पास झाली, पण हाईट माझी थोडी कमी असल्यामुळे माझं फिजिकलमध्ये होऊ शकलं नाही. असं म्हणजे भरपूर परीक्षा दिल्या, भरपूर अभ्यास केला, भरपूर परीक्षा दिल्या, खूप अभ्यास केला. त्याच्यानंतर अभ्यास कधी कधी असं होतं की आपण परीक्षा देतो, खूप परीक्षा देतो, मग आपलं होत नाही. आपलं मनात तर ठाम असतं की आपल्याला द्यायचं आहे, पण मग समाज आपल्याला हसतो, आजूबाजूचे लोकं आपल्याला हसतात, घरचे लोकं बोलतात, त्यामुळे आपण कुठंतरी आपलं माइंड डिस्टर्ब होतं, आपण मधातच सोडून देतो किंवा खचून जातो. तर जे मुलं प्रामाणिकपणे ही कॉम्पिटेटिव्हची परीक्षा देत आहेत त्या मुलांसाठी मी खास सांगू इच्छिते की असल्या कुठल्याही गोष्टींवर आपण लक्ष द्यायचं नाही. एकंदरीत जर आपण मनात ठरवलं आहे की नाही आपल्याला गव्हर्मेंट जॉब घ्यायची आहे, शासकीय नोकरी घ्यायची आहे तर घ्यायचीच आहे. ह्या सर्व गोष्टीकडे आपल्याला इग्नोर करायचं आहे. आपल्याला फक्त आपली मेहनत, आपण स्वतःमध्ये आपल्याला हे एवढी हे असली पाहिजे की आपण प्रामाणिक आहोत तर आपल्याला यश नक्कीच मिळेल. ही गोष्ट ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनात ठाम विचार करून ठेवाल त्यावेळेस तुम्हाला यश नक्कीच मिळेल, 100% मिळेल. आणि तुम्ही जे लोकं तुम्हाला हसतात त्या लोकांच्या नाकावर तुम्ही निंबू त्यावेळेस पिळणार. आणि मी असंच केलं. ज्यावेळेस मी अभ्यास करायची, मी घरून निघायची, मला माझ्या गेल्यावर माझ्या मागे कितीतरी लोकं बोलणारे होते. माझ्या तोंडावर माझ्या आपल्या आजूबाजूच लोकं आपल्याला बोलतात, बाहेरचं तर जाऊ द्या, आजूबाजूच्या लोकांची तर जाऊ द्या, पण आपल्या नातेवाईकापैकीच आपल्याला हसत असतात. त्याच्यामुळे कोण काय बोलेल, कोण काय करणार, ह्या गोष्टीकडे इग्नोर करायला शिका. फक्त स्वतःच्या मनात विश्वास, स्वतःवर विश्वास असू द्या, स्वतःच्या मेहनतीकडे विश्वास, स्वतःची मेहनत प्रामाणिक असू द्या. म्हणजेच एकंदरीत तुम्हाला प्रामाणिक राहायचं आहे. कॉम्पिटेटिव्ह परीक्षा एक प्रकारचं जुवाच आहे, जे जुगार खेळतात ना त्या प्रकारचं आहे. एक तर याच्यात आपल्याला यश मिळतं, नाहीतर आपण कुठंतरी मागे, म्हणजे आपण हे नाही समजायचं की आपल्याला यश नाही मिळत, आपण आपल्या यशात कुठेतरी कमी पडली आहे हे समजून घ्यायचं आहे. ओके. मग मी माझा प्रवास सुरू ठेवला, खूप अभ्यास केला, अभ्यासात कुठेही कमी केला नाही. खूप रात्रभर अभ्यास करायची, रात्री रात्री वेळ द्यायची मी अभ्यासाला. अभ्यास सुरू होता बँकिंग. त्याच्यानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यावर एकंदरीत मला असं वाटते 8-9 महिन्याचं गॅप झाली. लग्नाचा विषय, लग्न झालं त्याच्यामुळे थोडी गॅप झाली. पण मी लग्न झाल्याच्यानंतर जेव्हा 8-9 महिने झाले, मी परत अभ्यासाला सुरुवात केलं. माझं लग्न झालं आणि बस 3च महिन्यांनी, 3 किंवा 4 महिन्यांनी मी लग्नाच्या अगोदर केवीच्या केंद्रीय विद्यालयाची जी शाळा असते त्याची इंटरव्ह्यू दिली होती. तिथून मला कॉल आला. तो कॉन्ट्रॅक्च्युअल कॉल होता, म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल भरती होती ती. केंद्रीय विद्यालयात अशी भरती होत असते प्रत्येक वर्षी. तर तिथून मला कॉल आला आणि मी त्यावेळेस 3 मंथ्स प्रेग्नेंट होते. माझ्या घरच्यांनी मला कुठल्याही फोर्स केला नाही, माझ्या नवऱ्याने मला फोर्स केला नाही.
ते कारण घरची परिस्थिती एकदम चांगली होती, त्याच्यामुळे त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा फोर्स केला नाही की तू जा, कारण तिथे जाऊन मला एकटं राहायचं होतं, कारण इकडे नवऱ्याचं पण काम होतं, त्याच्यामुळे ते माझ्यासोबत राहणार नव्हते. त्याच्यामुळे घरच्या लोकांना पण मी समजवलं की मला हे जॉब करायचं आहे, कारण माझ्याकडे गोल्डन म्हणजे संधी होती, चांगला मला अनुभव घ्यायचा होता केंद्रीय विद्यालयाचा. त्याच्यामुळे मी चंद्रपूरमध्ये भद्रावती या तालुक्यात ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, तिथे केंद्रीय विद्यालयाची शाळा आहे. मी ती कॉन्ट्रॅक्च्युअल टीचर म्हणून मी ती जॉईन केली आणि तिथे मी एकटी राहायची. माझे मिस्टर येत होते भेटून, मला 3-4 दिवस थांबून जात होते आणि मी तिथे एकटं राहून तिथे असताना TAT ही परीक्षा 2022ची ही परीक्षेचं नोटिफिकेशन आलं. माझ्याकडे गोल्डन संधी होती. मी मनात परत ठरवलं की नाही, आता आपल्याकडे ही गोल्डन संधी आहे, IBPS घेणार आहे. त्याच्यामुळे मला IBPSचा नॉलेज होता, मी बँकिंगच्या परीक्षा दिलेल्या होत्या, त्याच्यामुळे एक माझ्याकडे खूप चांगला चान्स होता, कारण मला IBPSचं सगळं माहिती होतं. IBPS कशाप्रकारे परीक्षा घेतो, परीक्षा पद्धती त्याची कशी असते, प्रश्न विचारण्याची टेक्निक कशी असते, हे सगळं मला माहिती होतं. त्याच्यामुळे मी मनात ठरवलं होतं की नाही, आता आपल्याकडे गोल्डन चान्स आहे, आपण हा चान्स हुकू द्यायचा नाही. मग परत आणि परीक्षा लवकर झाली, खूप म्हणजे वेळ मिळाला नाही खूप जास्त, आणि नोटिफिकेशन आलं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये काहीतरी नोटिफिकेशन आलं आणि बस 1-1.5 महिन्याचा वेळ मिळाला. मी खूप असा अभ्यास केला नाही, पण मी फक्त रिझनिंग, त्यावेळेस रिझनिंगचा अभ्यास केला, कारण त्यावेळेस केंद्रीय विद्यालयाची पण नोटिफिकेशन आली होती. तर मी थोडा भर केंद्रीय विद्यालयावर दिला होता की मला इथे पण जर माझं इथे झालं तर अजून चांगलं आहे, असं होतं. त्याच्यामुळे मी TAT परीक्षेकडे खूप त्याचा खूप अभ्यास केला नाही. फक्त मला एवढं माहीत होतं IBPSचा पॅटर्न एक असतो, IBPS आपला पॅटर्न चेंज करत नाही, हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे मी TAT परीक्षेकडे खूप लक्ष दिलं नाही. केंद्रीय विद्यालयाची जी भरती होती त्याच्याकडे लक्ष दिलं आणि मी त्याचा अभ्यास करत होते. पण थोडाफार जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शाळेत एखादा पिरियड ऑफ असला त्यावेळेस मी TAT परीक्षेचा रिझनिंगचा सराव करत होते. जी मुलं आता TAT 2025 देणार आहेत त्यांच्यासाठी खास मी तुम्हाला सांगते की हा एक खूप गोल्डन चान्स आहे. ज्या मुलांचं मेरिट 2022ला निम्म्या मार्काने हुकलं आहे त्या मुलांना तर आयडिया आली आहे की TAT IBPS हा कशा प्रकारे पेपर काढतो. पण जी मुलं नवीन जी आहेत आणि ती पहिल्यांदाच TAT परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सर्वप्रथम IBPSचा पॅटर्न काय कसा असतो हे माहिती करून घ्यावे. त्यांनी माहिती करून घ्या की IBPS हा कशा प्रकारचे प्रश्न काढतो, IBPSचा पॅटर्न कसा असतो, त्याची तो बँकिंग लेवलचा पेपर काढतो. बँकिंग लेवलचा पेपर हा खूप हाय असतो. त्या मानाने IBPSचा पेपर हा खूप इझी होता. TAITचा पेपर जो होता तो खूप इझी लेवलचा होता, तो खूप कठीण नव्हताच. त्याच्यामुळे खूप जास्ती टेन्शन घ्यायची, हायपर व्हायची गरज नाही. खूप साध्या सोप्या याच्यात म्हणजे बँकिंगच्या लेवलनी हा पेपर खूप इझी होता. त्याच्यामुळे फक्त तुम्ही रिझनिंगचा सराव खूप मोठ्या प्रमाणात करावा असं मला वाटते. रिझनिंगचा सराव जर तुमचा एकदम चांगला असेल तर तुमचं निम्म पेपर रिझनिंगमध्ये कव्हर होऊन जाईल. आता रिझनिंग म्हणजे काय, बुद्धिमत्ता चाचणी कशी सोडवायची. आता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे खूप बँकिंगसारखी त्यांनी बुद्धिमत्ता चाचणी नव्हती विचारली, पण त्याचा पॅटर्न तोच होता, म्हणजे बँकिंग लेवलचाच होता. थोडा प्रश्न मोठा होता, पण तुम्हाला हे एवढं समजून पेपर सोडवण्यासाठी घरून निघायचं आहे की आपल्याला जेव्हा मॉनिटरवर तो प्रश्न आला तर आपल्या डोक्यात तो एकदा बघितल्यावर क्लिक झालं पाहिजे, परत त्याला वाचायची गरज पडायला नको. एकदा आपण फक्त आपल्या डोळ्यासमोर प्रश्न गेला तर तो त्याचा उत्तर आपल्या डोळ्यात एकदा प्रश्न बघितल्याबरोबर क्लिक झालं पाहिजे आणि एकदाच आपल्याला ते क्लिक करून घ्यायचं आहे. एकदा तो प्रश्न सोडवला की लगेच नंतर आपल्याला परत त्या प्रश्नावर यायचं आहे, हे असं व्हायला नको. जर असं झालं तर तुमच्या त्याच्यात भरपूर वेळ जाईल. तुम्हाला तिथे वेळ भरपूर कमी असतो, आपल्याला कमी वेळात 200 प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत आणि 200 प्रश्न आपले सुटायला नको. त्याच्यामुळे एकदाच बघितल्याबरोबर तो प्रश्न आपल्या डोक्यात क्लिक झाला पाहिजे, ही मानसिकता तुम्हाला बनवून घ्यायची आहे. आत्ता वेळ आहे, उद्याचा ज्यांचा पेपर आहे त्यांनी पण आज 1 तास, 2 तास, 4 तास खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळे वेळ गेली, आता उद्याच पेपर आहे आणि आज काय करणार असा विचार करू नका. रात्रभर जागा, तुम्ही माहिती करून घ्या, यूट्यूबवर भरपूर माहिती मिळते, त्याच्यामुळे माहिती करून घ्या IBPSचा पॅटर्न कसा असतो. आणि दुसरी गोष्ट, निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे आपल्याला कोणताही प्रश्न सोडायचा नाही. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न आपले अटेम्प्ट झाले पाहिजे. आपण पेपर सोडवताना आपल्याला तिथे बघायचं आहे की आपल्याकडे किती मिनिट उरले आहे. जर आपल्याला माहिती आहे की आता फक्त 20च मिनटं उरले आणि आपण 150 प्रश्न आपले सोडवून झालेले आहे, बाकी अजून 50 प्रश्न उरले आहे, तर आपण ते सोडवण्याच्या नादात लागू नका. 150 प्रश्न सोडवून झाले आहे, ओके, सोडवून द्या आणि जे 50 प्रश्न उरले त्याला क्लिक करत चला, फास्ट एकदम क्लिक करत चालायचं. याचं उत्तर हा होऊ शकते 50 प्रश्नापैकी 20 प्रश्न तुमचे बरोबर निघतील, तुमचा अंदाजी टोला. म्हणजे याच्यात सांगण्याचा उद्देश आहे की तुमचे प्रश्न सुटणार नाही, तुमचे उत्तर क्लिक होत जातील. त्याच्यानंतर 10 मिनटं उरले, तुम्ही शेवटून बघा. शेवटी कधी कधी असं असतंय, सुरुवातीला खूप मोठे लांबलचक प्रश्न दिलेले असतात आणि शेवटी खूप सोपे प्रश्न असतात. त्याच्यामुळे शेवटी तुम्ही प्रश्न बघा तिथे छोटे छोटे प्रश्न असतात आणि होऊ शकते तुम्हाला तुम्ही 10 मिनिट्समध्ये तुमचे 10 प्रश्न सोडवून होऊन जातील की प्लस मायनसच असेल. प्लस मायनस असेल तर याचा अर्थ असं नाही की आपण जे विद्यार्थ्यांना शिकवतो प्लस करा, हे करा, त्याची शॉर्टकट मेथड शोधा. ते शॉर्टकट मेथड्सनी ते लवकर म्हणजे विदिन सेकंदमध्ये आपले प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. त्याचे शॉर्टकट मेथड्स असतात, त्या मेथड्सनी तुम्हाला प्रश्न सोडवावे लागतील, तरच तुमचा पेपर हा क्रॅक होणार. म्हणजे तुम्हाला क्रॅक म्हणजे एक मार्क पण घेतलं तरी फेल नाही म्हणत. टॅट परीक्षा अशी आहे की एक मार्क पण घेतला तरी तुमचे मार्क मोजले जातात, पण इथे आपल्याला मार्क जास्ती घ्यायचे आहे. तुमचे मार्क जास्ती कसे मिळणार याच्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे. त्याच्यामुळे आपले तुम्हाला काही शॉर्टकट्स मेथड्सनी गणितं सोडवून घ्यायचे आहे. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तुम्हाला प्रेझेन्स ऑफ माइंडनी यूज करायचं आहे. प्रेझेन्स ऑफ माइंड आपलं चाललं पाहिजे वेळेवर, की इकडे क्लिक केलं की इकडे आपलं उत्तर, म्हणजे मॉनिटरकडे बघून आपलं इकडे उत्तर आलं पाहिजे. ह्या माइंडसेट, हा तुम्हाला स्ट्रॅटेजी वापरायची आहे. ह्या माइंडसेटनी तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा आहे. आणि मी पण तेच केलं होतं. मी खूप अभ्यास केला नाही, पण मला IBPSचा थोडा नॉलेज, म्हणजे मी परीक्षा दिल्या होत्या, त्याच्यामुळे मला माहिती होतं की IBPSचा पॅटर्न तेच असतं. तो आपला पॅटर्न कोणत्याही परीक्षेत बदलवत नाही. तो भरपूर परीक्षा घेईल, कोणतीही परीक्षा घेईल, रेल्वेची परीक्षा घेईल, स्टेट लेवलची परीक्षा घेईल, कोणतीही घेईल, पण IBPSचा पॅटर्न कधीही चेंज होत नाही. त्याचा पॅटर्न तोच असतो. ज्यांनी IBPS, ज्यांनी बँकिंगचे पेपर्स दिले होते त्यांना टॅट परीक्षेत भरपूर फायदा झाला. त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच 100चा आकडा ओलांडला आहे. मला 121 मार्क होते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छिते की फक्त स्ट्रॅटेजीवर भर द्यायची, बुद्धिमत्ता चाचणीचा खूप सराव करायचा आहे, खूप सराव करा. खूप हाय लेवल बँकिंगच्या लेवलचा रिझनिंग नव्हता, बँकिंगचा लेवलचा रिझनिंग खूप हाय असतो, त्या मानाने आपला टॅट परीक्षेचा रिझनिंग नथिंग होता, नथिंग म्हणजे इझिली बनणारा होता. फक्त तुम्हाला त्याच्यात फक्त प्रेझेन्स ऑफ माइंड यूज करायचं आहे, फक्त प्रेझेन्स ऑफ माइंड तुमचा जर असेल व्यवस्थित, जर तुम्ही आता नोटिफिकेशन आल्यापासून जर तुम्ही व्यवस्थित तयारी केली असेल, तुम्ही थोडासा IBPSचा पॅटर्न चेक केला असेल किंवा प्रश्नाचा सराव केला असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तुम्हाला फक्त सराव, सराव आणि सराव, practice makes man a perfect. आपल्याला प्रॅक्टिस जर असेल तर तुमचा हा पेपर नक्कीच क्रॅक होणार. आणि जे पण आता उद्यापासून परीक्षा देणार आहेत, उद्याच्या नंतर परवापासून, परवा ज्यांचा पेपर असेल त्यांनी नक्कीच उद्या आजपासून एवढं म्हणजे बघून घ्या तुम्ही IBPSचा काय पॅटर्न आहे, IBPSचं म्हणजे कशा प्रकारे बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न आले होते, 2022ला कसे प्रश्न आले होते, कारण आता IBPSच कंडक्ट करणार आहे आपले पेपर. त्याच्यामुळे तुम्ही एकदा परीक्षा बघून घ्या.
त्या अगोदर झालेले पेपर्स बघून घ्या. फक्त आपल्याला मॉनिटरवर प्रश्न आला तर तो परत त्या प्रश्नावर आपल्याला यायची गरज पडायला नको, हे माइंडसेट करून तुम्हाला परीक्षा द्यायला जायचं आहे. एकदा आपल्या डोळ्याच्या समोर आलं की विथिन म्हणजे एका प्रश्नाला आपल्याला फक्त 1 किंवा 2 सेकंदच लागले पाहिजे, 5 सेकंद 1 मिनिट असं व्हायला नको. असं झालं तर तुम्ही 100च्या वर प्रश्न सोडवू शकणार नाही. तुम्हाला 200 प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत, 200. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा. आणि वेळ कमी असतो, प्रश्न मोठे असतात, सोपे असतात, पण फक्त प्रश्न मोठे असतात, ते वाचायला आपल्याला खूप वेळ जातो. आणि तुमच्या वाचनाची स्पीड असली पाहिजे की तुम्हाला फक्त मेन पॉईंट्स वाचायचे, खूप प्रश्न वाचायचे पण नाही. मी असंच केलं, मी खूप प्रश्न वाचण्यात नव्हती, मला फक्त एक मला दिसली रो, मला याच्यात कळलं की ह्याच्यात हे सेम आहे, मला मग ती चौथी जोडी सेम करायची आहे, बस मी तेवढंच वाचत होती. म्हणजे शॉर्टकट याच्याने मी ते प्रश्न सोडवले. त्याच्यामुळे खूप हाय लेवलच्या याच्यात जायचं नाही. ओके, खूप हाय लेवलच्या याच्यात जायचं नाही आहे. पेपर खूप सोपा असतो, खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण पेपर क्रॅक करू शकतो. त्याच्यामुळे खूप टेन्शन घेऊन पेपर सोडवायला जाऊ नका, व्यवस्थित जा. पेपर फक्त माइंड स्ट्रॅटेजी बनवून तुम्हाला पेपर द्यायला जायचं आहे. आणि जर तुम्हाला IBPSचा नॉलेज असेल तर खरंच तुम्हाला यश नक्की मिळेल. जर मनात तुम्ही ठाम निश्चय केला आहे की तुम्हाला आता शिक्षक भरतीमध्ये लागायचं आहे, ज्यांनी 2022ची टॅट परीक्षा दिली आहे, ज्यांनी 2022ची टॅट परीक्षा दिलेली आहे आणि 2000 त्यांना नक्कीच अनुभव आलेला आहे. पण जे लोक 2025ची टॅट परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी हे थोडा नवीन असेल, त्यांनी घाबरून जाऊ नये. त्यांनी फक्त आता तुमच्याकडे अजून 12 तास उरलेले आहे. उद्या सकाळची ज्यांची शिफ्ट असेल त्यांनी ह्या 12 तासात तुम्ही झोपू नका, तुम्ही फक्त बघा, यूट्यूबवर भरपूर इन्फॉर्मेशन मिळून जाते आपल्याला, त्याच्यामुळे काहीही घाबरून जाऊ नका. ते यूट्यूबमध्ये बघून घ्या की कशा प्रकारे आपली परीक्षेत विचारण्याची पद्धत कशी आहे, प्रश्न बघून घ्या, तुम्हाला नक्कीच कळेल की खूप सोपा पेपर असतो. फक्त आपल्याला एक स्ट्रॅटेजी बनवून जायचं आहे आणि मनात ठाम विचार करून जायचं आहे की हा पेपर आपल्याला क्रॅक करायचं आहे म्हणजे आहे. 2025च्या भरतीत आपल्याला लागायचं आहे म्हणजे लागायचं आहे. 2115च्या वर मार्क घ्यायचे आहेत म्हणजे घ्यायचे आहेत. कोणत्याही प्रकारचा प्रश्न आपल्याला, कोणताही एक पण प्रश्न आपला सुटला गेला नाही पाहिजे, ही माइंडसेट करून तुम्ही गेले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
मी पण तेच केलं. मी एक स्ट्रॅटेजी बनवली होती. मी खूप अभ्यास केला नाही, मी तुम्हाला आता पण सांगते, मी खूप अभ्यास केला नाही. मी केंद्रीय विद्यालयाचा अभ्यास केला होता, पण मी त्यावेळेस प्रेग्नंट पण होते. मी ज्यावेळेस टॅट परीक्षा दिली होती त्यावेळेस मी 8 मंथ्स प्रेग्नंट होते आणि त्यावेळेस मी ही परीक्षा द्यायला चंद्रपूरला, भद्रावतीवरून चंद्रपूरला एकटीच गेली होती आणि प्रेग्नन्सीमध्ये मी एकटी राहून हा अभ्यास केला आहे. एकंदरीत मी लोकांच्या, जे लोकं मला ताणे द्यायचे, जे लोकं मला हसायचे, जे लोकं मला बोलायचे, त्या लोकांकडे मी कधीच लक्ष दिलं नाही. मी माझा फक्त अभ्यास प्रामाणिकपणे केला. मी कुठल्याही लोकांकडे लक्ष दिलं नाही. मला जे हसले, आज मी त्यांच्या नाकावर निंबू पिळलेला आहे. आज त्या लोकांचे तोंड ऑटोमॅटिकली बंद झालेले आहेत. मला खूप लोकं हसायचे. मी ज्यावेळेस अभ्यास करायची, लायब्ररीत जायची, मला खूप लोकं हसायचे, पण मी त्यांच्याकडे कधीच लक्ष दिलेला नाही. मी फक्त माझा अभ्यास सुरू ठेवला होता. लग्नानंतर 8 महिन्याची गॅप झाली, 8 महिन्याची गॅप झाली. त्याच्यानंतर मी परत आपला अभ्यास सुरू केला आणि मी आपला अभ्यास परत सुरू केला आणि बस त्यानुसार म्हणजे गव्हर्मेंट जॉबकडे परत फोकस केलं. तुम्ही समजू शकता की लग्न ज्यावेळेस होते तेव्हा आपले 7-8 महिने जातातच. थोडंसं लग्न असतंय, मग इकडे फिरणं असतं, तिकडे फिरणं असतं, कोणी जेवण सांगतं, हे त्या अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे माझा 6, 7, 8 महिन्याचा एकंदरीत थोडा गॅप झाला होता. त्याच्यानंतर परत मी माझं जे स्वप्न होतं ते मी पूर्ण करायचं ठरवलं होतं, ते मी परत लग्नानंतर सुरुवात केलं. असं नाही की लग्न झालं, आता काही जॉब मिळाली नाही तर सोडून द्यायचं, असंतला काही नाही. माझं जे स्वप्न होतं ते मी आज पूर्ण केलं आहे. मी शिक्षणसेवक म्हणून कार्यरत आहे. 1 वर्ष कंप्लीट झालं आहे. अजून 2 वर्ष शिक्षणसेवक म्हणून बाकी आहे. त्याच्यानंतर परत असिस्टंट टीचर म्हणून, म्हणजे शिक्षक म्हणून आम्हाला जॉईन केलं जाईल. म्हणजे स्वतःवरचा विश्वास, घरच्या लोकांनी, घरचे लोकं बोलतात, जेव्हा आपण अपयश आपल्याला मिळतं ना, तेव्हा घरचे लोकं पण बोलतात, इतक्या, म्हणजे त्यांचा तो हक्क पण आहे आणि खरंच म्हणजे त्यांना पण वाटते की बा आपली मुलगी असो किंवा मुलगा असो, इतक्या वर्षाचं करतोय तर याला काही म्हणजे एकंदरीत त्यांचा पण हे असतो. तर आपण त्यांच्या गोष्टीकडे पण वाईट मानू नका आणि इकडे तिकडे लक्ष देऊ नका. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला आपलं अभ्यास सुरू ठेवायचा आहे. स्वतःवर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे, फक्त कॉम्पिटेटिव्हमध्ये यश आपल्याला प्रामाणिकपणामुळेच मिळू शकतं. एवढंच. तर एवढंच मला सांगायचं होतं. फक्त स्ट्रॅटेजी करून जा, व्यवस्थित पेपर सोडवा, एक पण प्रश्न सोडू नका. बुद्धिमत्ता चाचणीचा खूप सराव करा, खूप सराव करा. सराव हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही असा विचार कराल की नाही हे पेपर मला येते, आणि शॉर्टकट्स मेथड जेवढे होऊ शकतात तेवढे वापरा, बस तुम्हाला नक्कीच यश मिळेल.
एवढं बोलून मी आता माझा व्हिडिओ संपवते. मला वाटते की तो थोडा तुम्हाला फायदा मिळेल या व्हिडिओपासून, अशी मी अपेक्षा करते. तर जय जय हिंद, जय महाराष्ट्र.